लग्नाचा अनावश्यक खर्च टाळत सामाजिक बांधिलकीपोटी नोबेल सोशल वेल्फेअर असोसिएशन संस्थेचा पुढाकार. लग्नाच्या वाढत्या अनावश्यक खर्चाला फाटा देऊन समाजातील तळागाळातील लोकांना हातभार लावण्यासाठी नोबेल सोशल वेल्फेअर असोसिएशन संस्था अक्कलकोट या सामाजिक संस्थेने सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले आहे. नोबेल सोशल वेल्फेअर असोसिएशन या संस्थेच्या वतीने दिनांक तेरा फेब्रुवारी रात्री नऊ वाजता हजरत दातापीर दर्गा येथे सामुदायिक विवाह सोहळ्यानिमित्त पूर्वनियोजित बैठक घेण्यात आली. हजरत सय्यद शाह दातापीर गुलाम आलम नवाज शाह कादरी किबला हजरत मस्तूर शाह कादरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विवाह सोहळ्याची तारीख व ठिकाण निश्चित करण्यात आले. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता सोलापूर रोडवरील दातापीर दर्गा मैदानावर मुस्लिम समाज सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केले असल्याची माहिती नोबेल सोशल वेल्फेअर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष हुसेन बळोरगी यांनी दिली.
रहमतुल्लाहि ताला बरकातहू. अल्लाह तबारक व तआला के फज़ल करम से हर साल की तरह इस साल भी हमारे हुसैन भाई और उनकी पूरी टीम के जानिब, नोबल सोशल वेलफेयर वालों की जानिब से इज्तिमाई शादियां करा रहे हैं. आप तमाम हजरात मिलकर इनका साथ दें और ये बच्चों को हिम्मत अफजाई करें, क्योंकि ये बहुत बड़ा काम है. गरीब बच्चों की जो शादियां कराना भी ये भी बहुत बड़ा सवाब है. ये बच्चे हमारे हुसैन भाई उनकी पूरी टीम जो है इसका ज़िम्मा लेकर बड़े ही शान और शौकत के साथ करते हुए आ रहे हैं और इंशाअल्लाह इस बार भी करेंगे. तो अल्लाह तबारक व तआला के बारगाह में दुआ है, अल्लाह तबारक व तआला इनके काम करने को कबूल फरमाए और तमाम नौजवान के इल्म में, उम्र में खूब खूब बरकत अता फरमाए. अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.
लग्नाच्या वाढत्या खर्चाला फाटा देऊन समाजातील तळागाळातील लोकांना हातभार लावण्यासाठी संस्थेने हे सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले असून संस्थेचे सामुदायिक विवाह सोहळ्याचे हे अकरावे वर्ष आहे. यासाठी नावनोंदणी करण्यासाठी शेवटची तारीख वीस मे दोन हजार चोवीस असून इच्छुकांनी खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून नावनोंदणी करावी असे आवाहन आयोजक व संयोजकांनी केले आहे. अधिक माहिती व संपर्कासाठी ब्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी झिरो एक्केचाळीस दहा हुसेनी बळोरगी, गुलामदाता बळोरगी अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सतरा तेहतीस एकोणीस, अमीर शेख सत्त्याण्णव तीस एकोणचाळीस अडोतीस बारा या मोबाईल नंबरवर संपर्क साधावे असे आवाहन केले आहे. या सोहळ्यात वधूवरांना विवाहाचे कपडे, संसारोपयोगी साहित्य दिले जाणार आहे. हुंडा पद्धत बंद व्हावी, गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणामुळे होणाऱ्या आत्महत्या बंद व्हाव्यात, मुलींचे संवर्धन व्हावे यासाठी नोबेल सोशल वेल्फेअर असोसिएशन संस्थेने सातत्याने प्रयत्न करत असल्याचे संस्थापक अध्यक्ष हुसेन बळोरगी यांनी सांगितले. यावेळी हजरत दातापीर शाह कादरी साहेब, हजरत मस्तूर शाह कादरी, संस्थापक अध्यक्ष हुसेन बळोरगी, इरफान दावन्ना, फारुख बबरची, सुहेल फरास, रफिक पठाण, सैफन पठाण, मुर्तुज बाजे, सलीम गवंडी, आमिर शेख, अशफाक शेख, सलीम शेख, रजाक सय्यद, सैफन पठाण, नजीम शेख, हसन बळोरगी, दाऊद फरास, मुज्जो उस्ताद, अमीन बळोरगी, मैनू मंदिरगी वाले, बबलू मैंदर्गी वाले, अमीर शेख, सद्दाम पठाण, कासिम हगलदिवटे, सय्यद पठाण, सलीम नदाफ आदी उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.